कुंडीत लावलेल्या जास्वंदच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, त्याच्यावरती भरपूर कळ्या फुले येण्यासाठी हे जर खत तयार करून तुम्ही दिले तर झाडाला भरपूर अशी फुले लागतील. बऱ्याच वेळा आपण झाडाची काळजी घेतो, वेळोवेळी योग्य ती खते देतो, तरी देखील वातावरणातील बदलामुळे आपले हे जे झाड आहे ते कमकुवत होते. तर अशा वेळेस झाडाच्या चांगल्या वाढीसाठी हे जे खत आहे ते झाडाला एनर्जी म्हणजेच ताकद देण्याचे देखील हे काम करते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आज आपण आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून हे खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता हिवाळ्यामध्ये जास्वंदच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जास्वंद हे एक असे फुलझाड आहे की ते आपल्याला वर्षभर भरपूर अशी फुले हे देत राहते. मात्र हिवाळ्यामध्ये या झाडाची थोडी काळजी घ्यावी लागते, कारण हिवाळ्यामध्ये झाडांना एकतर ऊन हे कमी मिळते किंवा वातावरणातील बदलामुळे झाडावरती कळ्या ह्या अगदीच कमी लागतात किंवा लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या उमलल्यानंतर जी फुले आहेत ती छोट्या आकाराची फिकट रंगाची ही येत असतात, झाडाची वाढ ही होत नाही. तर अशा वेळेस झाडाला योग्य ती पोषक तत्वे मिळणे हे आवश्यक असते. तर त्यासाठी आज आपण आपल्या घरातील दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून या जास्वंदच्या झाडाला देणार आहोत. तर त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे सोयाबीन आहे. सोयाबीन हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण सोयाबीनमध्ये जे कॅल्शियम, फॉस्फरस त्याचबरोबर खूप सारे असे सूक्ष्म पोषक तत्वे असतात, ज्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती भरपूर फुले देखील ही लागत राहतात. सोयाबीनच्या वापरामुळे जी आपली कमजोर झाडे असतात ती देखील वाढीस लागतात. आता या सोयाबीनपासून खत तयार करण्यासाठी हे जे सोयाबीन आहे ते आपल्याला रात्रभर हे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे आहे. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे हे सोयाबीन हे लवकर असे फुलते. आता हे जे फुललेले सोयाबीन आहे ते आपल्याला मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचे आहे आणि याच्यातील जे पाणी आहे ते देखील फेकून द्यायचे नाही, त्याचा देखील आपल्याला खत तयार करण्यासाठी वापर करायचा आहे. मिक्सरमधून हे अशा प्रकारे बारीक करून घेतल्यामुळे आपले हे जे खत आहे ते लवकर तयार होण्यासाठी ही मदत होते. आणि हे जे आपण खत तयार करणार आहोत याचा फक्त जास्वंदच्याच नाही तर सर्व प्रकारच्या फुलांच्या फळांच्या झाडांसाठी याचा तुम्ही खत म्हणून हा वापर करू शकता. हे तयार केलेले हे जे सोयाबीनचे हे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपल्याला अजून एक वस्तू मिक्स करून द्यायची आहे, ती म्हणजे हा गूळ आहे. गूळ देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर असा आहे. गुळाच्या वापरामुळे आपल्या हे जे खत तयार करणार आहोत ते लवकर आंबवण्यासाठी, तयार होण्यासाठी याचा चांगला फायदा हा होतोच. पण त्याचबरोबर गुळामध्ये हे जे आयर्न, झिंक यासारखे जे घटक आहेत ते जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडांना त्याचा चांगला असा हा फायदा होतोच. पण त्याचबरोबर कुंडीतील मातीमध्ये झाडांसाठी फायदेशीर असे जे सूक्ष्म जीवाणू आहेत ते वाढीस लागण्यासाठी या गुळाचा खूप चांगला फायदा होतो. तर हे जे आपण सोयाबीनपासून तयार केलेले हे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा थोडा गूळ हा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर देखील आपल्याला वापर न करता हे 5 ते 6 दिवस हे जे मिश्रण आहे ते असे झाकून ठेवायचे आहे आणि 7व्या दिवशी आपल्याला या खताचा वापर हा करायचा आहे. त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण आता हिवाळ्यामध्ये आपण जास्वंदच्या झाडावरती अशा प्रकारे पांढरा मावा हा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये हा पाहायला मिळतो. तर त्यासाठी तुम्ही नीम तेलचा हा स्प्रे करू शकता, कारण झाडांना कीड लागली तर झाडाची वाढ ही चांगली होणार नाही. 7 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हे जे आपण खत तयार केलेले आहे ते अशा प्रकारे तयार झालेले आहे. तयार झालेले हे जे खत आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ह्याचा वापर करताना आपण जेवढे खत घेतलेले आहे त्याच्या 5 ते 6 पट हे साधे पाणी मिक्स करून हे खत तयार करून नंतरच आपण झाडाला द्यायचे आहे. तुम्ही जर तसेच खत दिले तर झाडाला नुकसान होण्याची शक्यता असते, कारण तयार झालेले हे जे खत आहे ते थोडे स्ट्रॉंग असते. आता आपण हे खत झाडांना देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती देखील हलवून थोडी मोकळी करायची. असे केल्यामुळे आपण जे पण खत झाडांना देतो ते मातीमध्ये हे व्यवस्थित मिक्स होतेच, पण कुंडीतील माती ही भुसभुशीत झाल्यामुळे अशा मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. तयार झालेले हे जे खत आहे ते आपल्याला किती प्रमाणामध्ये द्यायचे तर 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या ह्या झाडाला एक मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी तुम्ही हे जे खत दिले तर आपली झाडे ही चांगली वाढतील. झाडावरील फांद्या ह्या मजबूत होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागलेली तुम्हाला दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.